बारा उमेदवार, तीनशे सहासष्ट बूथ आणि जवळपास दोन ते तीन आठवड्यांच्या प्रचारानंतर इलेक्शन घडलं आणि आज आपण आहोत की आज parner तालुक्याच्या, केवळ parner तालुक्याच्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या दोन हजार चोवीस सालच्या इलेक्शनचा निकाल आज आपल्यासमोर येणार आहे. त्यापैकी parner तालुक्यामध्ये एकाच मतदारसंघामध्ये बारा उमेदवार होते. त्यापैकी कोण निवडणार याची उत्सुकता आपल्या प्रत्येकाला लागलीच असेल. मी वैयक्तिक माझ्या ॲनालिसिस करून जेवढं मी लोकांच्यामध्ये फिरलो आहे आणि जेवढा माझा राजकीय अभ्यास आहे त्याच्यावरून आज निवडून कोण येईल याचा एक अंदाज आपल्यासमोर घेऊन येत आहे. नमस्कार, माझं नाव मकरंद आणि मी आपल्या Echoes and Stories या marathipodcast चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर जेवढे कोणी उमेदवार होते ते त्यापैकी पाच उमेदवार असे होते की ज्यांची निवडून येण्याची शक्यता जास्त होती. माजी आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे पूर्व विधानसभा उपाध्यक्ष विजयराव भास्करराव औटी, मा पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी, त्यानंतर खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके, kashinathdate सर आणि संदेश कारले. यापैकी प्रत्येक उमेदवाराचा आपण एक एक फोड करून पाहू की कोण निवडून येईल आणि कोण निवडून येणार नाही. हे सगळं करण्याच्या आधी आपण एक parner तालुक्याचा राजकीय इतिहास पाहू. दोन हजार चार साली vijayraoauti हे निवडून आले. त्यानंतर सलग तीन टर्म आमदार म्हणून निवडून येणारे ते parner तालुक्याचे पहिले असे आमदार राहिले. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदापर्यंत ते सलग निवडून आले. दोन हजार एकोणीसपर्यंत त्यांची शक्यता होती, परंतु दोन हजार एकोणीस साली असं वेगळं चित्र महारा parner तालुक्याच्या राजकारणामध्ये घडलं की तेव्हा vijayraoauti घडले. याचं असं होतं की कुठल्या पण भौगोलिक प्रदेशाचं एक डायनॅमिक्स असतं की त्या प्रदेशाच्या सेंटरला मध्यभागी कोणीतरी केंद्रस्थानी एक व्यक्ती असते आणि त्या व्यक्तीच्या आजूबाजूला राजकारण फिरत असतं. जेवढं काही मतदान होतं त्या व्यक्तीला निवडून आणण्यासाठी होतं किंवा त्या व्यक्तीला पाडण्यासाठी होतं. उदाहरणार्थ यावर्षी जे लोकसभेचा निकाल झाला, जे मतदान झालं ते एकतर नरेंद्र मोदी आणि भाजप सरकार यांना पाडण्यासाठी झालं किंवा त्यांना निवडून देण्यासाठी झालं. हे असंच मतदान दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीस साली parner तालुक्यात झालं. दोन हजार नऊ आणि चौदामध्ये विजय रावटीने त्यांचं ठरलेलं मतदान मिळालं, परंतु जे जे विरोधाचं मतदान होतं ते इतर काही उमेदवार असेल त्यांच्या आपापसामध्ये फुटलं गेलं. दोन हजार एकोणीस साली मात्र तसं घडलं नाही. विजय रावटीनं त्यांचं ठरलेलं एक कट्टा मतदान जवळपास ऐंशी हजाराच्या आसपास मिळालं, परंतु जे विरोधक होते त्या सर्वांचं मतदान एकट्या निलेश लंकेंना मिळालं आणि कधी कोणत्या उमेदवाराला जेवढे मतं मिळत नाहीत त्यापेक्षा जास्त फरकाने दोन हजार एकोणीसमध्ये निलेश लंके आमदार म्हणून निवडून आले. जवळपास एकोणसाठ हजार आठशे त्र्याऐंशी मतांनी ते निवडून आले. परंतु त्यानंतर कोविडचा काळ आला. त्या कोविडच्या काळामध्ये निलेश लंके यांनी एक कोविड सेंटर उभं केलं, त्यामध्ये त्यांना राज्यभराची प्रसिद्धी मिळाली. नंतर त्यांचा सुजय विखेंसोबतचा संघर्ष आणि त्यानंतर ते खासदार म्हणून पण निवडून आले. मीनवाईल ज्यावेळेस निलेश लंके शिवसेना पक्षातून बाहेर पडले त्याच्या तेव्हा त्यांच्यासोबत एक खूप मोठा तरुणांचा गट बाहेर पडला आणि या गटामध्ये सर्वात मोठं नाव होतं पारनेर शहराचे माजी नगराध्यक्ष विदय विजय सदाशिव आवटी यांचं. हे देखील त्यांच्याबरोबर बाहेर पडले, परंतु काही कारणास्तव त्यांच्यामध्ये वाद झाले, ते त्याच्यामधून ते निलेश लंकेंना सोडून बाहेर बाहेर पडले आणि आज विजय सदाशिव आवटी हे निलेश लंकेंचं स निलेश लंकेंसमोरचं तालुक्यातलं सर्वात मोठं आव्हान म्हणून उभे आहेत. vijuaauti जेव्हा दोन हजार एकोणीस साली महारा पारनेरच्या इलेक्शनमध्ये पडले त्याच्यानंतर जवळपास साडेचार वर्ष किंवा संपूर्ण पाच वर्ष जरी म्हटलं ते पारनेर तालुक्याच्या राजकारणामध्ये कुठेच दिसले नाहीत. ऐनवेळीस ते एक महिना निवडणुकीच्या आधी येत बाहेर येतात आणि त्यांचे प्रचाराचे मुद्दे मांडतात. जनसंपर्क नसल्यामुळं आणि त्यांनी कोणता राजकीय मुद्दा मांडला नसल्यामुळं मला त्यांची निवडून येण्याची शक्यता तेवढी वाटत नाही. त्यानंतर नंबर येतो संदेश कारले यांचा. त्यांचा जनसंपर्क ठीकठाक आहे, परंतु ते नगर तालुक्याच्या बाहेर त्यांचा जनसंपर्क एवढा नाही असं आपल्या लक्षात येतं. पारनेर तालुक्यामध्ये तेवढा यांचा स्ट्रॉंग होल्ड नाही, त्याच्यामुळे संदेश कारले यांची देखील मला शक्यता वाटत नाही. त्यानंतर येतात विजय सदाशिव आवटी. त्यांची शक्यता खूप होती तशी पाहायला गेलं तर. ते वैयक्तिक जरी म्हणत असले की मला फार तर फार पस्तीस ते चाळीस हजार मतदा मतदान मिळालं असं तरुणांचं वैयक्तिक, पण त्यांच्या कॅल्क्युलेशनमधून एक चूक अशी घडली की त्यांनी फक्त तरुणांचं मतदान ग्राह्य धरलं. त्यांच्या डोक्यामध्ये हे नाही आलं की समजा एखाद्या घरातला एक तरुण जर त्यांना मतदान करतोय तर त्याची आई आई, त्याचे वडील, त्याची बहीण, त्याची पत्नी हे देखील विजय विजय सदाशिव आवटींना यांनाच मतदान करणार होते. परंतु तो कॅल्क्युलेशनचा मेळ नसल्या बसल्यामुळं आणि त्यांना वैयक्तिक कॉन्फिडन्स नसल्यामुळं त्यांनी फॉर्म भरून तो मागं न घेता ऐन मतदानाचे दोन दिवस आधी दाते सरांना पाठिंबा दिला. हे सगळं केल्यानंतर आपल्याकडे दोन प्रमुख उमेदवार शिल्लक राहतात, काशीनाथ महादू दाते आणि खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके. या दोघांचा आपण एक एक अनालिसिस करू की निलेश लंकेंचाच बॅकअप आहे राणी लंकेंना. राणी लंकेंची स्वतःची एवढी एवढी ब्रँड व्हॅल्यू पारनेर तालुक्याच्या राजकारणामध्ये नाही, जेवढं काही त्यांचं निलेश लंकेंच्याचमुळे आहे. निलेश लंकेंच्या सोबत जो गट शिवसेना पक्षातून बाहेर पडला होता आणि परत विजय आवटी म्हणजे पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव आवटी हे निलेश लंकेंपासून वेगळे झाल्यामुळे त्याच्यापैकी खूप मोठा गट हा निलेश लंकेंपासून वेगळा झालेला आहे. दुसरी गोष्ट, कोविडच्या काळामध्ये त्यांच्या जेवढी त्यांना कोविड सेंटरमुळे प्रसिद्धीच मिळाली तेवढेच त्यांच्यावरती कोविड सेंटरमध्ये मध्येच भ्रष्टाचार केल्याचे देखील आरोप आहेत. त्या व्यतिरिक्त त्यांनी तालुक्यामध्ये कुठलंही काम न केल्याचा त्या त्यांच्यावरती खूप आरोप आहे. आणि आपण हे पाहू शकतो की पारनेर तालुक्याची रस्त्याची परिस्थिती काय आहे हे तुम्हाला लक्षात येईल की मी वैयक्तिक पारनेर शहरामध्ये राहतो आणि पारनेर शहरापासून जे आजूबाजूला हायवे आहेत त्या हायवेपर्यंत जोडणारा एकही रस्ता चांगला नाही आहे. हा काम न केल्याचा ठपका निलेश लंकेवरती लावला जातो, वरून त्यांच्यावरती गुंडगिरीचे देखील आरोप लावले जातात. हे सगळं चालू असताना एक साधारण जून महिन्यामध्ये पारनेर तालुक्याच्या राजकारणामध्ये खूप मोठा असा टर्निंग पॉईंट घडला असं आपण म्हणू शकतो की खासदार निलेश लंके यांचे पी ए राहुल झावरे यांच्यावरती एक आरोप झाला, तो तुम्हाला काय माहिती. त्याच्यानंतर विजय सदाशिव आवटींनी त्यांना केलेली मारहाण, नंतर त्यांच्या घरावर झालेली दगडफेक, तेव्हा असं वाटलं की विजय आवटींनी ही राजकीय चूक केली आहे राहुल झावरेंना मारहाण करून. पण प्रत्यक्षात पाहायला गेलं की विजय आवटींच्या बाजूने खूप मोठी सिंपती त्यातून निर्माण झाली. जवळपास चार ते पाच महिने ते तुरुंगामध्ये होते, परंतु जेव्हा ते बाहेर पडले तेव्हा त्यांच्या रॅलींना, त्यांच्या दसरा मेळाव्याला, त्यांच्या इलेक्शनच्या कॅम्पेन्सला खूप मोठा प्रसिद्ध प्रतिसाद पाहायला मिळाला. आणि ही मला असं वाटतं की निलेश लंकेंसाठी खूप मोठी डोके डोकेदुखी घडू शकली असती. परंतु मगाशी मी जसं बोललो तसंच की विजय आवटींना कॉन्फिडन्स नव्हता. दुसरी गोष्ट, विजय आवटी जे निलेश लंकेंसोबत बाहेर त्यांच्यापासून बाहेर पडले तर हा फॅक्टर पडतोच की त्यांच्यासोबत मतदान देखील खूप पडले. तिसरी गोष्ट, जी ब्रँड व्हॅल्यू निलेश लंकेची आहे ती ब्रँड व्हॅल्यू राणी लंकेंची नाही. अगदी प्रचाराच्या पहिल्याच भाषणामध्ये राणी लंकेंच्या तोंडून एक चुकून वक्तव्य घडलं, परंतु लोक असं म्हणतात की जी जो उमेदवार साधं बोलू शकत नाही, आपापले मुद आपले मुद्दे मांडू शकत नाहीत, तो उमेदवार कामं काय करणार. आणि मी देखील एक राणी लंकेचा मागे एक podcast घेतला होता, त्याच्यामध्ये त्यांचं वक्तव्य, त्यांचे मुद्दे मला कसे एवढे व्यवस्थित जसे वा वाटले नव्हते जसे माजी आमदार विजय रावटींचे किंवा माजी नगराध्यक्ष विजय विजय सदाशिव आवटे यांचे वाटले होते. त्याच्यामुळे राणी लंकेंकडे एक कम्फर्टेबल उमेदवार की ते प्रशासन सांभाळू शकतील असं त्यांच्याकडे कोणी पाहत नाही, त्याच्यामुळे ती राणी लंकेंची ब्रँड व्हॅल्यू कमी होते. आता राहिला प्रश्न सर्वात शेवटचे उमेदवार आहेत की काशीनाथ महादू दाते, ज्यांना सर्व लोक आदराने सर अशी हाक मारतात. दाते सर पारनेरच्या राजकारणामध्ये जवळपास चाळीस वर्षांपासून आहेत आणि चाळीस वर्षांच्या राजकारणामध्ये त्यांनी अनेक पदं भूषवलीत आणि त्या पदावर गेल्यानंतर त्यांनी सक्सेसफुली काम देखील करून दाखवलं. त्यांचा पेट्रोल पंपचा व्यवसाय आहे आणि त्यांची पतसंस्था म्हणजे पारनेर तालुक्यातल्या जवळपास सर्व पतसंस्था या डबघाईला आल्या आहेत, परंतु पारनेर ग्रामीण पतसंस्था ही एकमेव अशी पतसंस्था आहे जिच्यावरती आजपर्यंत भ्रष्टाचाराचा, आर्थिक गैरव्यवहाराचा साधा आरोपसुद्धा होऊ शकलेला नाही. त्याच्यामुळं दाते सरांच्या बाजूने जो निर्माण झालेला ट्रस्ट आहे हा त्यांचा पहिला प्लस फॅक्टर येतो. दुसरी गोष्ट, जसं मी सांगितलं मागाशी की एक तालुक्याच्या राजकारणाचं एक डायनामिक्स असतं की एखाद्या व्यक्तीला निवडून आणण्यासाठी मतदान होतं किंवा त्या व्यक्तीला पाडण्यासाठी मतदान होतं. तालुक्याच्या राजकारणाच्या सेंटरमध्ये निलेश लंके जरी असले तर राणी लंकेत नाही आहेत, ओके. त्याच्यामुळं आपण जे म्हणतो की निलेश लंकेंचं मतदान सर्वचे सर्व राणी लंकेंनाच मिळेल असं नाही आहे. दुसरी गोष्ट की राणी दाते सरांचा जो मी बोललो की ट्रस्ट फॅक्टर खूप आहे, त्याच्यामुळे ट्रस्ट फॅक्टरमुळे त्यांना पडणारे मतदान मतदान टाकळी पोखरी हा जो पट्टा आहे इथे त्यांचा होम ग्राउंड आहे, त्याच्यामुळे तिकडचं त्यांना एक खट्टा मिळणार मतदान. आणि सर्वात अंतिमता म्हणजे असं ही धाकधूक होतीच की मतांच्या आपापसामध्ये फुटाफूट होती, काय माजी आमदार विजय आवटी, माजी नगराध्यक्ष विजय आवटी, दाते सर यांच्या मतांमध्ये आपापसात फुटाफूट झाली असती, परंतु ऐन वेळेस विजय सदाशिव आवटी यांनी दाते सरांना जो बॅकअप दिला त्याच्यामुळं कमीत कमी तीस ते पस्तीस हजारांचं मतदान हे दाते सरांच्या बाजूने फिरले असं मला तरी वाटतं.
त्याच्यामुळं दाते सरांना खूप याच्यातून फायदा होईल. अगदी मी राणी लंकेंना कमी देखील लेखत नाही, पण मी फक्त ज्या गोष्टी राणी लंकेंना खूप वरती नेऊन ठेवले, पण तसं मी फक्त इक्वली बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं मला तरी असं वाटतं. आणि आणखी एक मुद्दा मी बोलायचा राहिलो की संदेश कारले यांचा जो नगर तालुक्यामध्ये होम ग्राउंड आहे, संदेश कारले उभे राहिल्यामुळं राणी लंकेचे मत नगर तालुक्यातून फुटत आहेत आणि याचा थेट फायदा दाते सरांना होतोय. त्याच्यामुळे संदेश कारले फुटल्यामुळं, संदेश कारले उभे राहिल्यामुळं जो मतदान फुटतंय, विजय औटींचं निलेश लंकेंसोबत जो संघर्ष झाला त्याच्यामुळे जे मतदान फुटतंय, राणी लंकेंना जे इनकम्फर्टेबल लीडर म्हणून पाहतात लोक, तर त्याच्यामुळे आणखी मतदान कमी होतंय. त्याच्या उलट दाते सरांचं, त्यांचा जो ट्रस्ट फॅक्टर आहे, त्यांनी जे केलेली काम आहेत, त्यांचं कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये नाव नाही, त्यांना जो बॅकअप विजय सदाशिव औटी यांच्याकडून मिळालेला आहे, या सर्वाचं ॲनालिसिस केल्यानंतर मला असं वाटतं की आजच्या निकालामध्ये निवडून येतील काशीनाथ महादू दाते. आता याच्यामध्ये देखील काही उलटफेर होऊ शकतात, पण माझं हे ॲनालिसिस आपल्याला कसं वाटलं हे नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि तुम्हाला देखील कोण निवडून येईल असं वाटत असेल तर ते देखील कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. थोड्याच दिवसात म्हणजे थोड्याच वेळामध्ये, अगदी संध्याकाळपर्यंत, मी आता जवळपास सकाळचे साडेसात वाजलेले आहेत, आता व्हिडिओ बनवतोय, संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत आपल्याला निकालाचं चित्र स्पष्टपणे कळेल. आपण त्याच्यावरती पुन्हा भेटूयात, पुन्हा चर्चा चर्चा करूयात. तोपर्यंत मी पुन्हा एकदा आपल्याला अपील करतो की व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट सेक्शनमध्ये नोंदवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.